कन्नड तालुक्यातील आमदाबाद येथील शेतकरी कन्या रोहिणी किसनराव पवार यांनी एकानंतर एक तिसरे मोठे घवघवीत यश मिळवल्यानंतर आमदाबाद ग्रामस्थ, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, सैनिक तसेच नाचनवेल येथील ग्रामस्थ, उद्योजक तसेच पत्रकार यांच्या वतीने रोहिणी पवार यांची उपजिल्हा शिक्षण अधिकारी यापदी निवड झाल्याबद्दल त्यांचा भव्य सत्कार करण्यात आला.
यावेळी ग्रामस्थांनी फुलांचा वर्षाव करीत घरासमोर रांगोळी काढून पूजन करीत गाव पदाधिकारी ग्रामस्थांनी वाजत गाजत फटाक्याची आतिषबाजी करत स्वागत करण्यात आले व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. गावातील पहिली महिला पदाधिकारी झाल्याबद्दल समस्त तालुका जिल्हाभरातून शुभेच्छा व कौतुकांचा वर्षाव होत आहे. गेल्या सहा वर्षापासून अतोनात मेहनत व अभ्यास करीत ध्येयवेडी होऊन एकानंतर एक मोठे यश संपादन केले आहे. सुरुवातीला मंत्रालयीन क्लर्कपदी निवड झाली असून त्यानंतर पुन्हा मेहनत घेत टॅक्स असिस्टंटपदी निवड झाली. एवढ्यावरच न थांबता पुन्हा जिद्दीने अभ्यास करीत सन दोन हजार बावीस मध्ये पुन्हा परीक्षा देत उपजिल्हा शिक्षण अधिकारी म्हणून निवड झाली आहे. त्यामुळे संपूर्ण गाव तालुक्यातून कौतुक होत असून गावातील पहिली महिला पदाधिकारी झाल्याने गावातील महिलांनी देखील कौतुक करीत पूजन करीत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहे. यावेळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या वतीने देखील विद्यार्थ्यांनी भव्य सत्कार सन्मान केला व यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी सरपंच, उपसरपंच, गाव पदाधिकारी, कुटुंब, नातेवाईक, मित्रमंडळी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Devidas Thorat, M C N news, Nachanvel.
नमस्कार, माझं नाव रोहिणी किसनराव पवार आहे. मी अहमदाबाद या छोट्या लोकसंख्येच्या गावातून जन्मलेली मुलगी आहे. सुरुवातीला दोन हजार एकवीसची मंत्रालयीन क्लर्क, दोन हजार एकवीसची टॅक्स असिस्टंट आणि आता दोन हजार बावीसची राज्यसेवेतून माझी उपशिक्षणाधिकारीपदी निवड झालेली आहे. आज पहिल्यांदाच म्हणजे रिझल्ट लागल्यानंतर पहिल्यांदाच मी आज गावामध्ये आले आणि गावामध्ये माझा जो भव्य सत्कार करण्यात आला त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांचे, घरच्यांचे आभारी आहे. खरं म्हटलं तर घरच्यांचे आभार मानण्याची गरज नाही, कारण ते नसते तर आज मी इथे उभीच नसती. मुळात मुलींबद्दल असं असतं की दहावी बारावी अठरा वर्ष कंप्लीट झाले की मुलींच्या मागे एकच असतं की लग्न करून घे, लग्न करून घे. पण माझ्या आईवडिलांनी आणि माझ्या पूर्ण फॅमिलीने असं कधीच केलं नाही. त्यांचं म्हणणं होतं तुला शिकायचं आहे ना तर तू शिक, बाकी कोणी काहीही बोलू दे, आम्ही आहोत सार्थक समर्थ तुला सपोर्ट करण्यासाठी, तुला सगळं काही पुरवण्यासाठी. त्यांना खरं म्हणजे तर कोणालाच माहिती नव्हतं की मी नेमकं काय करते इतके वर्ष. मी दोन हजार एकोणावीसपासून तयारी करते, कोणालाच माहिती नव्हतं की मी काय करते. सगळ्यांना फक्त एवढंच माहिती होतं की कसली तरी परीक्षा देते आणि चालू आहे, तिचा अभ्यास चालू आहे. तर पूर्ण घरच्यांनी आणि पूर्ण गावाने जो माझ्यावर विश्वास दाखवला, मला कधी एका शब्दानंही म्हटलं नाही की तू काय करतीये, काय नाही करत आहे, मग तू टाइमपास करतेस का, कधीच नाही. त्यांचा जो सपोर्ट होता, त्यांनी जो विश्वास दाखवला, त्यामुळेच मी माझं पूर्ण डेडिकेशन, माझं पूर्ण फोकस हे अभ्यासाला देऊ शकले आणि त्याचा परिणाम आज हा तुमच्या सगळ्यांसमोर आहे की आज मी उपशिक्षणाधिकारी म्हणून, हे माझे वडील आहेत, यांची मुलगी नाही, आज मी उपशिक्षणाधिकारी आहे. म्हणजे आज माझ्या वडिलांना असं वाटतंय की माझी मुलगी म्हणून तिला कोणी ओळखूच नका, तिचा बाप म्हणून मला ओळखा. हे माझ्या आया आहेत, हे माझे वडील आहेत, हे माझे सगळे गावकरी आहेत. ह्यांना जो माझ्याबद्दलचा आज अभिमान वाटतोय त्याच्यामुळे मला असं वाटतं की आजपर्यंत मी जेवढी मेहनत केली ना ती सगळी सुफळ संपूर्ण झालेली आहे. म्हणजे सगळं सार्थकी लागलं, देवाचा आशीर्वाद, बाकी सगळ्यांचा आशीर्वाद आणि सपोर्ट, ह्या सगळ्यांशिवाय मी काहीच करू शकत नव्हते. आज मी उपशिक्षणाधिकारी झाले त्यामागे ह्या सगळ्यांचा खूप मोठा हात आहे. ह्या सगळ्यांचे मी परत एकदा आभार मानते.